8 सुटला या मैदानातला आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर असा या ठिकाणी चार गाड्या पळतोय. चार गाड्या या ठिकाणी काटाकीर लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. अलीकडे सोने, पलीकडे सर्जा आहे.
पलीकडे
सुंदर अशी गाडी पळते.
पळतोय.
कोणेगावकरांचा भुंगा आणि सर्जाची गाडी.
विठ्ठल ड्रायव्हर बुतकर.
सातारा जिल्हा, खटाव तालुका आणि बुध नावाचं छोटस गाव.
गट क्रमांक 9चा निकाल आहे, 8चा निकाल आहे. गट क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी सुलतान ग्रुप 11-11 वडूज ही गाडी चालवी. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाला जाधव, जाधव गुरुजी कोणेगाव, पूनम दाबा कोणेगाव यांचा या ठिकाणी आदत किंग भुंगा आणि त्यांच्या जोडला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रंजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा सर्जा. सुंदर गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. त्याबद्दल या ठिकाणी या भुंगा बैलाचे मालक सचिन जाधव कोणेगावकर यांच्याकडून या ठिकाणी विठ्ठल नानाला 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500.